आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात भक्तांची मांदियाळी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सपत्नीक केली विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. शेतकऱ्यांना कर्जमाफी ही सुरुवात असून पूर्ण कर्जमुक्ती हेच राज्य सरकारचं उद्दिष्ट, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आषाढी एकादशीनिमित्त प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या औरंगाबादच्या पंढरपूर इथं भक्तांची दर्शनासाठी रांग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा इस्रायल दौरा आजपासून सुरू. इस्रायलला जाणारे पहिले भारतीय पंतप्रधान. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार रामनाथ कोविंद आज हैदराबाद दौऱ्यावर. T R S, Y S R Congress आणि टीडीपी नेत्यांशी करणार चर्चा. जीएसटी अंमलबजावणीमुळे देशाच्या आर्थिक वाढीवर चांगला परिणाम होणार असल्याचं मूडी या गुंतवणूकदार सेवा संस्थेचं मत. नोटाबंदीनंतर सबळ कारणांसाठी जे लोक जुन्या नोटा जमा करू शकले नाहीत त्यांच्यासाठी पर्याय शोधण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिली दोन आठवड्यांची मुदत. उत्तर कोरियानं आज आपल्या सर्वात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचं केलं यशस्वी उड्डाण. हे क्षेपणास्त्र कॅनडाजवळ अलास्कापर्यंत पोहोचण्याची शक्यता. वेगळ्या गोरखालँडच्या मागणीसंदर्भात गुरखा जनमुक्ती मोर्चाची केंद्र सरकारला चर्चेची मागणी. दहशतवादासंदर्भात सय्यद सलाउद्दीनचा दावा हा पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना खतपाणी घालणाऱ्या धोरणाचाच पुरावा असल्याचं भारताकडून स्पष्ट. वादग्रस्त इस्लामिक धर्मप्रचार मुंबईच्या विशेष न्यायालयाकडे मागणी. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात दुसऱ्या दिवशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. पुण्यात चव्वेचाळीसाव्या ग्लेनमार्क ज्युनियर राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत महाराष्ट्राच्या केनिशा गुप्ता आणि रेना साल्ढानानं पटकावलं सुवर्णपदक. प्रतिष्ठेची विम्बल्डन टेनिस स्पर्धा लंडनमध्ये सुरू. मरे नदाल व्हीनस पुढच्या फेरीत दाखल. आसाममध्ये पूरस्थिती अजूनही गंभीरच, मणिपूरमध्येही पुराचा मोठा फटका.